गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी महिन्याचं नवीन वर्ष आता मरा चालू होणार आहे आजपासून आपला गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं नवीन वर्षाची सुरुवात होते, मराठी नवीन वर्ष. तर सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर लाईव्ह आल्या तर लाईव्ह आल्यास लाईक पण करा.
मग तुम्ही बॅक कॅमेरा करलाय.
बॅकअप कॅमेरा केलाय मी आज, शांत बस.
ठीक आहे.
मी शौर्याने गाडी आणली दाखवतोय.
रिमोट कंट्रोल परत चालतच नाही. एक सेकंद, एक दार काढून दाखवतो.
हाय वैष्णवी, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दीदी. काय करते तू?
हे बघा, काय गाडी आहे.
हे बघ भाऊ गाडी दाखवतोय.
वा.
शौर्याने आणली काल रिमोट कंट्रोलची कार आणि ती घरी आल्यावर ते चालतच नाहीये.
अरे हे बघा कसं झालं हे.
शौर्य, तिचा वाट नको लावू, तिला बदलून आणायचं शौर्य.
अरे तुला दुसरी गाडी पाहिजे ना? पहिले इले जोडलं बी आहे.
दुसरी पाहिजे की नाही चेंज करून?
पाहिजे पहिले इले तर ठीक करू दे.
आता हा रिपेअर करतोय वाटतं, ते घेणार नाही तो माणूस वापस. ठेव, मोडून जाईन ते.
नाही, स्क्रू खोलून टाकला.
आणि इकडे लाईव्ह कोण कोण आलंय? लाईव्ह आल्या लाईक पण करा.
क्रू खोलला. क्रू कुठे गेला? क्रू क्लू क्लू क्रू
हो, रेड कलरची लाल कलरचीच गाडी घेतली त्यांनी, ती घरी आल्यावर चालतच नाही. दाखव रे
स्क्रू पडला.
इशू, तू सरक मागे.
मम्मी क्रू पडलं कुठं?
ते स्क्रू मीनच काढलाय त्याचा, ते बदलवून आणायची ना, घेणार नाही तो माणूस परत. दे आण,
मग आता तर घेणार बी नाही तो माणूस.
तू नीट ठेव. तू पहिले सांग, कपडे घेतले कशाला घेतली?
मम्मी पाय कपडे तर घेतले की काय महिने
हे कपडे घालणार आहे का तू?
हा.
ए तसं नाही करचा, काढ दे बाहेर. एडा लागून जाईल ना.
पहिलीचा स्क्रू ड्रायव्हर लाव.
नको, ते स्क्रू काढलाय मी त्याचा.
मग चालत बी नाही काय. मला चालताना दाखल राहिले.
काय म्हणते दीदी? रन काय डन बटन राईट टच करा म्हणजे ते केलं तरी ते चा चालतच नाही ती गाडी. काय झालंय त्याने?
म्हणून मी बोलतोय क्रू लाव, क्रू लाव.
अरे स्क्रूची काही गरज नाही दिली, आपण बदलवून आणू ना दुसरी आणू त्याच्याकडनं.
मग तू क्रूची बी ना घेणार बी नाही.
चल चल.
हाय, गुड मॉर्निंग. कोण कोण आलं लाईव्ह? लाईक पण करा लाईव्ह आल्यास. त्याचं बटन तर कर रे, बटन तर कर त्याचं.
आता पण
ऑन करले का? दाब बरं रिमोटचं, दाब बरं. चालते का पाहू दे.
नाही चालत. असं धक्का देऊन चालते.
सेल उलटा बसवला असेल बाबा, आण.
हा, ते उलटा.
हा तर कधी बी ना.
रिमोटचा बी उलटाच बसवला असेल शाळेत. चल, दोघींचे बदलू.
सेलच उलटा बसवलाय.
हे रिमोटचा बी उलटाच बसवलाय.
रिमोट चांगलंय, थांब जरा.
हा.
तू असंच तिला हे बघ, बंद कर जरा, पाच मिनिटं थांब.
<laughs>
बदलवली नाही ना शौर्य, सगळे हसतील तुझ्यावरती की रिमोट कंट्रोलचे कारण चालत नाही. चालवून दाखव. तशी लोटू नको, लोटू नको, रिमोटवर चालली पाहिजे.
कशी चालली मागे. आता याले टक्कर मारणार मी. याले एवढं जोरात टक्कर मारीन की पुरी दुनियाभर यायचा. म्हणजे येतोय. लोटू नाही मग.
लोटू नको, बैस नीट.
मग चलशी का चाली?
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे आणि आपण मी लाईव्ह घेतलाय सकाळीच.
मम्मी मम्मी चालीन कशी?
नवीन गाडी आली.
चालतच नाही मग.
ए, तू लांब बसून ते गाडी ढकल. ढकलू नको, रिमोटचं बटन दाब फक्त.
लागलं पुढचं.
चालते का रे?
मी ना मागून रिमोट यायला धक्का मारता.
मग तस तसा कसा धक्का नको देऊ.
हे गाडी तर मी एका चुटकीनं चालू दाखवू.
जाऊ दे मग, नाही बदला अशीच धक्का मारू मारू चालव मग.
तो पण चिकू पाहू.
पाहू दे, चिकू पाहू नाही तर कोणी पाहू. कोण कोणाला लाईव्हला कमेंट करा. कमेंट का करत नाहीये? लाईव्हला आले, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब पण करा.
मग इकडे जायची. आता पाहिजे हे बरे चालते हव्यामध्ये ते.
बस कर, बंद करते, ठेवते, शेल संपून जाते.
ओ,
आण रे, आपण बदलवणार ना शौर्य.
मी लय टक्कर मारेन याची पहिले. थोडा.
सांगून रे आपलं एवढे दुरून मारेन चक्कर या एवढे दूर अशी मला दूर काय ना मग मला असणार आपण जाऊ वाटत तो जी काय होत आता याला मग गुरु बी नाही पता चालली की मी याच्या माग गुरु वागतोय.
कोण आहे लाईव्ह? लाईव्ह आला तर कमेंट करा ना. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही कोण आहे लाईव्ह.
परत
आणि कमेंट केल्यावर ते लाईक पण करा. कुठून बघताय तुम्ही आमचा लाईव्ह आणि गुढीपाडवा कसा चालू आहे तुमचा ते पण सांगा कमेंट करून. गुढी कोणी कोणी उभारली आज? हाय, हॅलो शौर्य बाबू, ती फुटून जाईन, तो माणूस रिटर्न घेणार नाही, वापस करून दुसरी आणायची ना आज.
बाय.
औरंगाबादवरनं बघताय, औरंगाबादवरून बघताय. सोंगच्या I D येते, औरंगाबादवरनं बघताय. Thank you. Good morning मनीषाताई, काय चाललंय मनीषाताई? गुढीपाडवा कसा चाललाय? तर आज म्हणजे लाईव्ह घ्यायचा होता, माझा दुपारचा एकचा टायमिंग असतो, पण आता कामं आवरली पटापट सगळी, म्हटलं लाईव्ह करूया. <laughs> काय म्हणताय मनीषाताई? मस्त. तुमचं मला काही कळलं नाही. हा आरशात जाऊन द्या. काय चाललंय सर्वांचं? चहा वगैरे घेतला का? शौर्य ठेव खाली, मी बॅक कॅमेरा चालू केलाय शौर्यला. मग
ते बी आपले रिमोट कंट्रोल कार चालवत आहे. मम्मीचे दरवाजे पाय ना कसे आहे, इकडून जाऊन असे असे
परवीन भाऊ म्हणताय आम्ही घरून बघतोय लाईव्ह. बरं, माझं कसं मला विचारायचं होतं का कुठपर्यंत जात आहे?
मम्मीचे दरवाजे नाही खुलता का?
संतोष भाऊ, संतोष कांबळे भाऊ म्हणताय का ताई गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मम्मी
Thank you भाऊ, तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मम्मी सांग ना की ये कश हिचे दरवाजे नाही खुलता का?
हम्म. नाही बेटा, दरवाजे उघडायचे नाही येते त्याने.
काचकीचे दरवाजे उघडता मग दरवाजेच का लेता, दरवाजे ले ये जे खोल तोडून फोडून देता ना.
हिला नीट ठेव पहिले. मनीषा ताई म्हणताय गुढीपाडवा मस्त चाललाय. आवाज नको करू, बंद कर तिचं बटन. आपल्याला चेंज करून आणायची ना. हो का? गुढी उभारली का मनीषा ताई? संतोष भाऊ तुमचा कसा चाललाय गुढीपाडवा? शौर्य ते बाहेर पडून जाईल रे. संतोष भाऊ म्हणतोय पोळ्या खायला येऊ का ताई? या भाऊ, काय त्याच्यात, बहिणीच्या घरी भाऊ जेवायला येणार नाही तर कोण येणार? अजून पोळ्या आता करायला घेते. सगळे काम आवरले आणि गुढी उभारायची थोडीशी. हिचे पप्पा बाहेर गेले, त्याच्यामुळे ते आले का मग गुढी उभारायची आणि मग स्वयंपाकाला लागायचं. शौर्य शेल संपत आहे त्याचे बाबू, ते रिटर्न घेणार नाही परत. पाडली ना?
नाही, ते चीकूची आहे.
आणि इकडे आण, तिला खोक्यात धरून ठेव. आपण दुसरी बदलवून आणू ना. शौर्य
शर्ट गाडी.
सेल संपवतो शौर्य, त्याला मला बदलवून आणायचे, तो माणूस बदलवून देणार नाही दुसरी, तिथे चालत नाही तो.
शौर्य कोणते तुला आता बॉक्स लय जरा खेळणे.
तिकडे आले.
संतोष भाऊ काम संतोष कांबळे भाऊ म्हणताय का कपड्याचं दुकान आहे?
पहिले तो पहिले तोड़ के दिए
तर भाऊ कपड्याचं दुकान कुठे आहे तुमचं?
आया वाला चल. मेरे पास कार है तो
नक्कीच सांगेन भाऊ, कपडे लागलं तर तुमच्याच दुकानात येईन, पण आमच्या जवळ असलं ना दुकान तर जमेल. मनीषा ताई नाश्ता झाला का विचारताय?
मेरे भी रिमोट
कशाने बोलतोय?
क्या है, बस हाथ से चला सकते, रिमोट कुछ नहीं है।
हो नाश्ता झाला. आमचं कसं चहा बरोबरच नाश्ता, म्हणजे चहा बरोबर पोळी वगैरे आम्ही खातो.
रिमोट कंट्रोल कार तो रिमोट है बस, उसमें राइट करने का ऑप्शन नहीं है ना. पर पीछे कैसे आएगी भाई?
बाकी संतोष भाऊ तुमचं दुकान कुठं आहे, म्हणजे कुठून बघताय तुम्ही Live?
मेरी रिमोट कंट्रोल कार है, मैंने बहुत सारी remote control car, trucks, remote control car लेके बैठा हुआ, रिमोट कंट्रोल कार और रिमोट कंट्रोल ड्रोन भी ले आया हूँ.
शौर्य शांत बैस बाळा, शांत बैस.
सच बोल रहा भाई, अपने दोस्त पे विश्वास नहीं है तुझे.
सांगलीमध्ये का? बरं.
एक सेकंड. जब ना अमीर बनूंगा, जब तेरे को तब बस एक रुपये ही देते जाऊंगा अमीर को.
सांगली मला तर नाही माहिती, पण हिच्या पप्पाला नक्की माहिती असेल तर जर लागलं तर नक्की येऊ तुमच्या दुकानातच कपडे घ्यायला. आता सध्या आम्ही पुण्याला असतो ना, त्याच्यामुळे.
मैं तेरे को एक मिलियन रुपए दूंगा.
लाईक कोणी कोणी केलंय मला कमेंट करून सांगा बरं, लाईक केलं
वह छोटे बच्चों में जान करता है भाई तू. तेरा भाई नीचे चला गया.
शौर्य इकडे ये.
<laughs> ये का मेरा मजा.
इशू पाठीमागच्या घरातला लाईट बंद कर बरं.
हाय.
बिल येतं ना तेवढंच. टी व्ही कोण बघतंय?
मम्मा, मम्मा, बाहेर खेळू.
हां, नाही बाहेर नाही जाऊ देणार मी. नको,
थोडे ना, एक सेकंड ना, एक सेकंड साठी बाहेर.
शांत बस. संतोष भाऊ म्हणताय का त्यांची बायको म्हणजे की वहिनी पुण्याच्या आहेत.
मम्मी, एक सेकंड वाटते ना.
हो का? पुण्यामध्ये कुठं?
मम्मी, एक सेकंड ना बाहेर,
हां, नाही बाहेर गेल.
प्लीज.
नको रे बाबा, ते पोरांशी तू वर भांडत होता मग. नाही म्हटलं नाही, बाहेर नको शौर्य, शांत बस बाळा.
मला बाहेर बाहेर आवडत ते.
आपल्या दरवाजातच उभं राहायचं. जाय मग आपलाच दरवाजा, इकडे तिकडे जाऊ देणार नाही. याच्या त्याच्याशी खेळायचं ते काम. जा आपल्या दरवाजात. भांडणं जर झालं ना कोणाशी काही तर मग तुला मारणार आहे मी, समजलं ना? ते पोरं माहिती ना मुद्दाम काही ना काही खोड्या करता. सणाच्या दिवशी भांडायला लावशील का? हा, गाडी घेऊन नको जाऊ.
खेळणं चाललं आमच्या दरवाजात.
त्यांना काही खोडी केली जर काय आज भांडणं झालं सणाच्या दिवशी लय मार खाशील तू. भाऊ आज मी स्पेस म्हणजे नाही दाखवते कारण कमेंट पण काही अशा विचित्र कमेंट येतात, त्याच्यामुळे मी चेहरा नाही दाखवते. सॉरी भाऊ, पण माझे व्हिडिओ वगैरे आहेत ते सगळे फेस दाखवलेलाच आहे मी त्याच्यात. आणि आजचा पण गुढीपाडव्याचा येईल आपला व्हिडिओ छोटूसा छोटूसा असं करायचा सण काय त्याच्यात आपलं गरिबी गरिबी आणि व्हिडिओ बनवून टाकायचा जे असेल त्या परिस्थितीमध्ये. पण मी लाईव्हमध्ये आता फेस नाही दाखवणार आहे, मी असा निर्णय केला आहे, कारण कमेंट वगैरे खूप चुकीचे येतात. चांगल्या लोकांचे पण येतात, पण काही काही अशा वाईट पण येतात, म्हणून भीती वाटते जरा, मनाला खराब वाटतं, दुसरं काही नाही.
बाहेर नको रे बाबू. बरं चला आता आजचा लाईव्ह आपण इथंच थांबवूया. स्वयंपाकाला लागायचं आता. लाईक कोणी कोणी केलं इथे कमेंट करून मला काही सांगितलंच नाही का लाईक कोणी केलं इथे. पण चला जाऊ द्या, ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांना पण धन्यवाद आणि जे जे लाईव्हला आले आतापर्यंत त्यांना पण धन्यवाद. सर्वांना तुम्हाला गुढीपाडव्याच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा. आजचा लाईव्ह आपण इथंच थांबवूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. संतोष भाऊ सॉरी, मी तुम्हाला नाही बोलत आहे. चुकीची कमेंट तुमची नाही, तुम्ही वाटतं पहिल्यांदाच आले, पण मी लाईव्हला जेव्हा जेव्हा येते तेव्हा असंच कमेंट कोण कोण असे करतात, त्याच्यामुळे मी चेहरा नाही दाखवते. मी तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्ही तर चांगलीच कमेंट केली आतापर्यंत भावासारखी माझ्या, त्याच्यासाठी धन्यवाद भाऊ. चला मग नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटू. आणि तुम्हाला जर वाईट वाटलं असलं तर तुम्हाला मी अजिबात बोलली नाही, तुमचे चांगलेच कमेंट आहे, सॉरी. पण जे दुसरे लोक कोण कोण करतात त्याच्यासाठी होतं हे माझं बोलणं, तर तुम्हाला वाईट वाटलं त्याच्याबद्दल सॉरी. आणि तुम्ही लाईव्हला आले, इतके चांगलं चांगलं कमेंट केला माझ्या भावांनी, त्याच्यासाठी thank you, धन्यवाद. चला तर मग नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटू आपण.